नमस्कार मंडळी, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघत आहोत मुलांसोबत रंगलेल्या एका संध्याकाळचा व्हिडिओ. कागदाला दुमडून मधोमध घडी पाडायची.
कशी? अशी.
मारली आई, आई मारली.
बघा. हे अशी.
कशी रे? आडवी आडवी अशी.
तिच्याजवळ कागद दे.
मारली.
अशी. फक्त कागद दे तिच्या.
मारली.
हा, मारली ना? आता कमी बोला, कमी बोला. आता काय करायचं, हा उघडायचा आणि अशी परत घडी मारायची अशी.
हा, समजलं.
हम्म. दोन्हीकडून,
हा.
दोन्हीकडून अशी घडी मारायची. मारली का अशी घडी? अशी. हा, झालं ना? झालं, झालं. आता हे बघा. आता ही अशी घडी मारा, अशी अशी दोन्हीकडे. हे अशी होती ना, अशी मारायची, अशी अशी परत मारली अशी घडी.
उलटीवर.
हळूहळू खाली ठेवा.
मारली. उलटी काय?
हा, दोन नीट नीट कर, नीट कर. हा, बरोबर.
नाही करता येते बरोबर. हा, कर कर.
गेलं? मार घडी बरोबर. हा हा, बरोबर बरोबर. ही ही जी बाजू आहे ना, ही अशी दुमडायची आहे बघा, अशी. समजलं का? हे चारी कोपरे असे असे दुमडायचे थोडे थोडे, हे असे खुशी असे छोटेसे, असं असं आपण जी घडी पाडली आहे ना, त्याच्यावर असे दुमडायचे बघा. हे असं चारी कोपरे करतो.
आई
हा हा, बरोबर.
ते इकडेच नाही केलं तसं.
हा, बरोबर. हम्म, आता आता हे असं हा हा आता हे इकडचं चौक आहे ना, हे पण असं करायचं आहे बघा. हे जे उरलेलं आहे ना, हे हे पण असं करायचं बघा. हा, बरोबर बरोबर.
तसं आठवत नाही मला कुठे पाहिलं तर.
झालं काय ना? हा, सगळ्यांचं बरोबर आहे आता. हा, हे बघ जर आता. हा, बरोबर. आता काय बघा, हे जे आहे ना, हे कोपरे हे असे असे दुमडा. हे जे वरचं आहे ना, हे असं दुमडा.
आवाज नाही करायचा.
समजलं का? हा, बरोबर बरोबर. तसंच तसंच तसंच. हा हा, बरोबर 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 झालं.
बाबा.
हा, आता हे उघडा असं. हा, बरोबर. थांबा थांबा, आता काही नका करू. आता हे उघडलं.
करजो.
चालू व्हिडिओ.
हे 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 असे करा आता, असं हे असं करायचं, हे असं बरोबर. आता हे काय करायचं हे बघा. आता हे हे वर आहे ना दोन्ही, असे वर उचलायचे आणि हा असा चौकोन तयार करायचा. हो, हे बघा, समजलं?
त्यांचं जमलंच नाही.
झालंय का बघा.
काय लिहिते ते पेन.
हा, बरोबर, जमलं जमलं.
हा, आता वरचा
अरे, ह्याच्यामध्येच भेळ खायची आता. समोर असं
मी दुसरं बनवतोय आता.
ते पहा.
ते बी काढलाय काय माहिती, पण काहीतरी काढलाय ते.
पैसा झाला गटा, पाऊस आला मोठा, एक एक शहरी हलके मलके वरी शहरारी धावून मटकी गेली.
आताची घडी कर.
तू छान गाणं म्हटलं ना, मग तुला ही बासरी भेट. आता या
असं वाजायचं का?
देऊया. खुशीने छान डान्स केला ना, त्यामुळे खुशीला गिफ्ट मिळत आहे. खुशीचं नाव टाकलंय बघ आम्ही यावर. हं, बस कर इथं एकदा डान्स.
नाच. गाणं लावून दे.
हां,
गुलाबी गुलाबी साडी.
कर इकडे इकडे पहा.
काय वाजवा.
डान्स करा ना. डान्स केला का? तुला सब काय पाहिजे का गिफ्ट?
नाच.
नंतर नंतर नाचवू सगळ्या छोट्या मुलांना. आणखी कोण आहे आता?
नुसतं मागे
एक होता कुत्रा,
हम्म.
तिकडे जाते.
त्याला लागली भूक भूक लागली होती. तो तो अ, तो गेला ब्रिजवर, त्याला भेटली पोळी.
हम्म. हम्म.
तो नदीकडे गेला, त्याला तो नदीमध्ये पाल त्यानं नदीमध्ये पाहिलं, त्याची खुर्ची परछाई दिसली आणि तो भाऊ भाऊ करायला लागला, तर त्याची पोळी पडली गेली.
समर्थ मग येते बेटे बेटा अदला बदली करली
हम्म. अरे वा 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 वा, छान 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 छान.
नाही, कावळ्याची कहाणी म्हणून.
हर्षलची स्पेशल बासरी शिकवणार आहे. हा, बैस इथे बैस. ये आता उभा राहा.
आवाज वेगळा वेगळा.
एक होता कावळा, त्याला लागली तिथं आण.
हम्म. हम्म.
त्याला एक मटका दिसला. म मटक्यामध्ये थोडंसं पाणी होतं.
हम्म.
मटक्यामध्ये थो मटक्यामध्ये थोडंसं पाणी होतं. त्या प त्याले विचार आला की मी दगड टाकून पाणी वाढवू.
हम्म. हम्म.
मग त्याने दगड दगड टाकले एक एक करून आणि पाणी वाढला आणि त्यानं पिऊन घेतला आणि तो उडून गेला.
चालव तू घरी ऐ. शांत बस.
अरे वा वा, विराजला मिळत आहे एक गिफ्ट. खूप छान झाली ना स्टोरी त्याची.
मला वाटलंच नव्हतं विराज उभा राहील काय बोले.
विराज,
अरे मी तशी काढत होते.
हा, हे तुला special gift.
One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty thirty one thirty two thirty three thirty four thirty five thirty six thirty seven thirty eight thirty nine forty forty one forty two forty three forty four forty five forty six forty seven forty eight forty nine fifty fifty one fifty two fifty three fifty four fifty five fifty six fifty seven fifty eight fifty nine
तिकडे पाय, तिकडे पाय, तिकडे.
Sixty.
Sixty.
sixty sixty one sixty two sixty three sixty four sixty five sixty six sixty seven sixty eight Sixty nine, seventy, seventy one, seventy two, seventy three, seventy four, seventy five, seventy six, seventy seven, seventy eight, seventy nine, eighty, eighty one, eighty two, eighty three, eighty four, eighty five, eighty six, eighty seven, eighty eight, eighty nine, ninety, ninety one, ninety two, ninety three, ninety four, ninety five, ninety six, ninety seven, ninety eight, ninety nine, hundred.
eighty, ninety. समर्थला मिळते आहे एक बासरी.
Five, five two za ten, five three za fifteen, five four za twenty, five three za fifteen, five four za twenty, five five za twenty five, five six za thirty, five seven za thirty five, five eight za forty, five nine za forty five, five ten za fifty.
twenty. हम्म. अरे टाळ्या वाजवा. आता यशला मिळते आहे एक बासरी. यश.
Six two za twelve, six three za eighteen, six four za twenty four, six five za thirty, six six za thirty six, six seven za six nine za forty two, six eight za forty eight, six ten za sixty.
बैस हो, बैस खाले, बैस खाले, बसून जा तिथे.
हम्म. टाळ्या वाजवा सगळेजण.
One za six, six two za twelve, six three za eighteen, six four za twenty four, six five za thirty, six za thirty six, six seven za forty two, six eight za forty eight, six nine za fifty four, six ten za sixty.
C for cat, D for dog, E for elephant, F for fish, G for grape, H for hen, I for ice cream, J for joker, K for kite, L for lion, M for monkey.
वा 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 वा, एकदम छान.
असं
वन टू थ्री म्हण.
मन.
One, two, three,
बोलू नका.
जोरात.
four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty-one, twenty-two, twenty-three, twenty-four, twenty-five, twenty-six, twenty-seven, twenty-eight, twenty-nine, thirty, thirty-one, thirty-two, thirty-three, thirty-four, thirty-five, thirty-six, thirty-seven, thirty-eight, thirty-nine, forty, forty-one, forty-two, forty-four, forty-five, forty-six, forty-seven, forty-eight, forty-nine, fifty, fifty-one, fifty-two, fifty-three, fifty-four, fifty-five, fifty-six, fifty-seven, fifty-eight, sixty, sixty-one, sixty-two, sixty-three, sixty-four, sixty-five, sixty-six, sixty-seven, sixty-eight, sixty-nine, seventy, seventy-one, seventy-two, seventy-three, seventy-four, seventy-five, seventy-six, seventy-seven, seventy-eight, seventy-nine,
खाली बैस बेटा, खाली बैस, खाली बैस ना, खाली बैस ना बेटा.
Eighty.
Eighty.
Eighty, eighty one, eighty two, eighty three, eighty four, eighty five, eighty six, eighty seven, eighty eight, eighty nine, eighty nine, ninety, ninety one, ninety two, ninety three, ninety four, ninety five, ninety six, ninety seven, ninety eight, ninety nine, hundred.
Nine ninety. Hundred.
हा, टाळ्या वाजवा सगळ्यांना, टाळ्या वाजवा. हम्म. मिळते एक बासरी. पहिला बोट ठेवा एका छिद्रावर, दुसरं, तिसरं ठेवले. कसे ठेवायचे? असे ठेवायचे. तीन बोट असे ठेवा.
ठेवले.
ठेवले. आता वाजवा.
हम्म.
काय आवाज येतो? सा. नंतर दोन बोट, फक्त दोन बोट, दोन बोट ठेवा फक्त, वरचे दोन बोट.
ठेवले. ठेवले.
हा हा, आता वाजवा, हळूच वाजवायची, जास्त जोरात फुंकायची नाही. हम्म, बस बस बस. हा काय झाला? हा रे वाजतोय, रे.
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 Happy birthday to you.